मुझे टुकड़ों में नहीं जीना. अगं लागलंय. आज पे मान पिला दो यारो, खांड्या को पिला दो यारो, अभी जिंदा हूँ तो पी लेने दो, पी लेने दो, भरी बरसात में जी ले ले दो. बाबा बाबा, आईची किटकिटी बाबाच आहे का? तू तू इथं थांब. बाबा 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 बाबा
दाबा
बाबा.
दाबा.
नाही ना, लय झाली काय मला दाबा म्हणायला लागले. बाबा नेमकं काय दाबा?
हात दाबा.
हात हात हात. बाबा बाबा.
बोल बालका, काय तुझी अडचण?
बाबा माझी काय अडचण आहे बाबा, ही बघा माझ्या हातात काय आहे.
बिस्किट बिस्किट बिस्किट, इकडून आली गाडी, तिकडून आला ट्रॅक्टर, पश्चिम.
अयो लागलं की दा बाबा. बाबा बाबा, आईला काय झालं रे नेमकं याला? हे हात सोड बाबा.
बालका, तुझ्या हातात काहीच नाही.
मायची किटकिट, अरे माझं भविष्य बघ म्हणतोय हातातनं.
भविष्य बघू मग तसं सांगायचं ना पहिला.
बाबा पादा लागला हो काय?
मूर्ख बालका, मधी मधी बोलू नको. भविष्य बघतोय ना मी तुझं.
नाही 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 बाबा, चुकलं चुकलं.
तुझं नाव खांडे.
अरे बाबा,
तो मलिकपेठ मध्ये राहतो.
अरे बाबा,
तुझा मंगला आजीला विरोध आहे.
अरे बाबा, खराय बाबा, खराय बाबा, बाबा खराय बाबा, खंड्याचं खराय बाबा.
तू राजकारणात चाललाय.
होय बाबा, राजकारणात चाललोय.
हा, तुझ्या हातात पण राजकारण लिहिले.
कुठं आहे बाबा, दिसत नाही मला.
तिथं नसतंय ते, इथं असतंय.
कुठं असते?
अरे बाबा तुला सांगतो, ही राजकारणात मी सोडून दिलं, इंटरेस्ट नाही राजकारणात. काय कसं आहे आता खंड्याला जरा इज्जत कमी भेटायला लागली गावात, आणि राजकारणात असं पैसा लय लागते रे.
मूर्ख बालका, पैसा नाही लागत.
काय लागतंय
इकडे तुला सांगतो कानात.
बाबा? बाबा काय आयडिया सांगितली बाबा. आता ही खांद्या आता दोन दिवसात आले निवडणूक हो.
हा,
आताच नेता नेता बनणार खांद्या हो नेता. पहिली सुरुवात तुमच्याकडनं बाबा, पहिली क्वार्टर तुम्हाला, खांद्याची पहिली क्वार्टर तुम्हाला.
नियोजन तर झालं.
काय म्हणता बाबा?
काय नाही बालका.
बालका पेलका काय नाही, आता ते दिलंय गपचिप मतदान करा यायचं मला. पहिलं मतदान मला पहिलं पाहिजे तुमचं. काय जातो आता.
बर बालका.
आता बघायचं नुसतं कशी माणसं गोळा करतो. अरे खांद्यामध्ये मला खांद्या राजकारणात आपण टॉप केलेला आहे. काय जातो आता.
Parle biscuit, Krackjack biscuit, Parle biscuit, happy happy biscuit. नियोजन झालंय आजचं. काय सुगंध आहे, लय दिसात न घेतला. परत पेतो तुला, इथं बस.
अरे येऊन येऊन येणार कोण? अरे तुम्हाला पैसे कसं दिले, पैसे कशाला दिले तर वरडा की जरा. येऊन येऊन येणार कोण?
येऊन येऊन येणार कोण?
येऊन येणार कोण?
येऊन येऊन येणार कोण?
आहे का कोण घरात? आम्हाला भोळी मताने विजयी करा. मायची किटकिट आयला काय रीतभात आहे का नाही? खंडू पुढारी आलाय. अहो विचारत राहा, आम्ही मतदान मागायला आलो राव. उघडा दरवाजा कशाला आम्हाला या की आलो. अयू अयू चला, हे झाला रीतभात. चला वाजता द्या.
दरवाजा उघडा लवकर, खंडू पुढारी मत मागायला आलाय तुम्हाला.
अरे काय भिकारी मत मागायचे तर देत नाही आम्ही मत तर.
अरे तू बाहेर ये तर तुला जन्नत दाखवतो, फक्त तू बाहेर ये.
अरे खंडे तू
हा
अरे तू असलं कधी बसून?
अरे निवडणुकीला उभं राहिलंय, नेता व्हायचा आता.
हे तुला कोण मत द्यायला लागलेला काय? चल तुला कोण मत देत नाही यार. खंडोबा मीच देणार तुला मत. चला खंडूच्या नावानं, खंडूच्या नावानं, खंडूच्या नावानं, खंडूच्या नावानं.
चला. चांगलं असते काय?
येऊन येऊन येणार कोण? येऊन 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 येणार कोण?
थांबा, इथं मंगलाचीच घर आहेत ना, गपचूप चला, गपचूप चला, शांत बसून चला. ही बाहेर आली की संपलं मग.
आता र खंड्या लय नटू बिटून आला तर काय भानगड आहे? हा खालनं वरनं नटलास का? चोरी बिरी केला कोणाला काय आणलंच वडून?
अरे तुला काय करायचं मंगलाचे?
मला काय करायचं आहे? काय का करून येणार तिकडं? तर पड तिकडं तिकडं सपू होऊ दे. दारू पिण्याचं गांजावर मला काय माझ्या बापात चाललंय. जा तिकडं खप जा जा.
खंडू आता नेता बनणार आहे, आता मत मागाय चाललो आम्ही घराकडे. मत द्यायचं असेल तर मत दे आम्हाला.
अरे तुला बघून माझ्या घरातलं कुत्रं सुद्धा भुकत नाही आणि मत मागायला लागलं आणि थाड तुला कोण मत मत द्यायचं आहे? चल तिकडं जा तिकडं, कुणाला भीक मागायची ती माग जा. मला जर भीक मागायला आला तर मी कुत्रा अंगावर सोडीन.
ए हिला ह्या म्हातारी लय झालं बरं का, आता मी हिला मारतो हिला आता.
ए खंडू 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 यार मत मागताना जरा दमान मागायचं, प्रेमानं मागायचं जरा. जरी एक गोट मारून माग चल.
नका नका मागतो थांब. माते, मी तुमच्या गावातला खंडू पुढारी आज निवडणुकाला उभा राहिलोय. तुमचं मला भव्य मत द्या आणि तुमच्या मताने मला विजयी करा.
ही मंगलाजी मत देणार आहे तुला. राहाड
बरं तुमच्या घरात तुमचा मुलगा असेल,
राहाल हो तिकडं जा. माझं पोरग सुद्धा देत नाही, पोरग सुद्धा माझ्या ताब्यात आहे. ती काय मत देणार आहे रे तुला?
बरं तुमची मुलगी असेल,
आणि पोरगी, अरे पोरगी तर सोडून नावच घेऊ नको तिचं.
बरं तुमच्या घरात एक कुत्रा तर असेल, त्या कुत्रा तर कुत्र्याला तर सांगा, ते तर मत देईल मला.
राहाड कुत्र, अरे कुत्र मी घर घर सांभाळाय पाळलंय काय, मत द्याय पाळलंय काय तुला? काय कुत्र देतय? जातोस का नाही तर हाणेल तुला ताट. थांब ग काय तर आणते. जातोस का नाही तो इथनं?
चला लय झाली इज्जत.
चल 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 हाल हाल इथनं चल. परत जर आला तर काय नाही.
अरे घोषणा द्या की लागा, घोषणा.
दुसरा भाग येणार आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दुसरा भाग लवकर कमिंग सून येणार आहे एक दोन आठवड्यात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.